बोगस मतदार नोंदणी करणं, बोगस आधार कार्ड काढणं आणि बोगस फोन नंबर मिळवणं या गोष्टींना सध्या गुन्हा मानलं जातं का असा प्रश्न पडावा अशी स्थिती आज आहे. विशेषतः सत्ताधारी पक्षांना याच्यामध्ये काहीही वाटत नाही असं दिसतंय. याचं कारण असं आहे की मागच्या वर्षी सतरा आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील राजुरा आणि तुळजापूर इथे दोन एफ आय आर दाखल झाले आणि आणि हे एफ आय आर कोणी खाजगी व्यक्तीने केलेले नव्हते, हे सरकारने केलेले होते. आणि याच्यामध्ये काय म्हटलं होतं तर जवळपास सहा ते सात हजार लोकांनी दोन्ही मतदारसंघामध्ये जवळपास बारा ते तेरा हजार मतदारांनी बोगस मतदान नोंदणी करण्याचा प्रयत्न केला. इथं ते अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं, त्या अधिकाऱ्यांनी एफ आय आर केला. त्याच्यामध्ये असं म्हटलं की अनेकांनी bogus phone number, bogus Aadhaar card, bogus पत्ता वगैरे वापरून मतदान नोंदणी करण्याचा प्रयत्न केला. यापैकी या दोन मतदारसंघामधलं कदाचित हा प्रयत्न अयशस्वी ठरला, तिथल्या अधिकाऱ्यांनी कंप्लेंट केली. परंतु भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशा आणखी किती लोकांनी असे प्रयत्न केले असतील आणि ते उघडकीला आले की नाही हे कळायला मार्ग नाही. कदाचित उघडकीला आले नसतील आणि त्यांची बोगस नोंदणी झाली पण असेल. परंतु एक वर्ष झालं तरी हे जे गुन्हे नोंदवलेत, एफ आय आर नोंदवलेत, खरं तर या प्रकरणाचा पर्दाफाश होऊन सगळ्या गुन्हेगारांना अटकेत टाकण्याची गरज होती, त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज होती. परंतु असं न होता आज त्या एफ आय आरचा वर्धापन दिन असावा अशी परिस्थिती आहे. काय होतं त्या एफ आय आरमध्ये? लोकांनी बोगस आधार कार्ड काढलेत, लोकांनी बोगस फोन नंबर घेतलेत. त्या दोन्ही एफ आय आरमध्ये एकामध्ये दहा, एकामध्ये वीस आणि एकामध्ये चाळीस अशा सॅम्पल केसेसची माहिती देण्यात आली होती. परंतु दोन्हीकडे मिळून बारा हजारपेक्षा जास्त अशा केसेस आहेत, त्यांची माहिती पुढे अजूनही आल्याचं दिसत नाही. किमान या तपासामध्ये काही वेग आल्याचं माझ्या तरी माहितीमध्ये नाही आहे. याचा अर्थ असा आहे की या बारा तेरा हजार लोकांसह, म्हणजे ज्यांच्याकडे बोगस आधार कार्ड आहे आणि बोगस फोन नंबरसुद्धा आहे, त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. म्हणजे अजूनही जवळपास एवढेच लोक या बोगस गोष्टी घेऊन महाराष्ट्रामध्ये हिंडतायत आणि त्यांना कारवाईची भीती नाही आहे. आता एकदा बोगस आधार कार्ड आणि एकदा बोगस मत फोन नंबर असेल तर काय काय घडू शकतं याचा विचार न केलेला बरा. ज्या गुन्हेगारांनी मतदान नोंदणी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी इतर गुन्हे केले नसतीलच असं काही म्हणता येणार नाही. एरवी कुठल्या गुन्हेगाराकडे बोगस आधार किंवा फोन नंबर सापडले की वर्तमानपत्रामध्ये मोठी चर्चा होते, कारवाईच्या मोठमोठ्या गप्पा केल्या जातात. परंतु या बारा तेरा हजार लोकांच्या बाबतीत मात्र कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. याचं कारण कदाचित असं असेल की ज्यांना हे घडवायचं होतं त्यांनी प्रयत्न केला, ते घडलं नाही. परंतु जिथं घडलंय तिथलंही काही किंवा म्हणजे जिथं बग बोगस मतदान नोंदणी झालेली आहे तीही उघडकीला येऊ नये, कारण ह्या गुन्हेगारांनी जे काही केलं ते फक्त राजुरा आणि तुळजापूर मतदारसंघात केलं असेल असं नाही, त्यांनी इतरही अनेक प्रयत्न केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण ऑनलाईन ह्या नोंदणीच्या बाबतीत कुणीही एका वेळेला कितीही ठिकाणी नोंदणी करू शकतं. मग कारवाई का होत नाही? तर त्याचं आणि शासनामधल्या यंत्रणांना ही कारवाई अशी करावी असं का वाटत नाही? काय कारण असावं की त्यांचाच या लोक गोष्टींना पाठिंबा आहे? खरं तर दुसरी शक्यता जास्त आहे, कारण पाठिंबा आहे, ज्यांनी प्रयत्न केले त्यांना त्रास होऊ नये असंही काही लोकांना वाटत असावं, काही पक्षांना वाटत असावं. त्यामुळे या गोष्टीमध्ये फारसा फारशी प्रगती झाल्याचं दिसून येत नाही. परंतु अजून तरी शासनाने याच्यावर कारवाई करायचे प्रयत्न केले पाहिजेत, कारण तसं झालं नाही तर लोकांचा आता मतदार कार्ड वगैरे या सगळ्या गोष्टींवरचा विश्वास तसा उडालेला आहे, परंतु लोकशाही प पूर्णपणे संपवली जाईल याची खात्री लोकांना पटेल आणि ते संपूर्ण देशाच्या दृष्टीने जे आता सत्तेत आहेत त्यांच्या दृष्टीनेही अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे सर्व शासकीय यंत्रणांनी, कारण आता एकूण जी काही परिस्थिती याच्यात दिसते, ज्यांनी हे तक्रारी नो नोंदवल्या त्या वीस चाळीस जे काही त्याच्यातले ब ब एफ आय आरमध्ये नोंद आहे ते तर मी आत्ता जाहीर करतोच, परंतु इतर बारा तेरा हजार लोक आहेत त्यांची माहिती पोलिसांपर्यंत पोचली की नाही, पोलिसांनी त्याच्यावर काय कारवाई केली आणि केली असेल तर त्याची माहिती लोकांना का दिली नाही, कारण हे लोक काही सद्य सभ्य सज्जन नाहीत, यांची माहिती लोकांना असणं आणि यांच्यापासून लोकांनी सावध राहणं ही शासनाचीही गरज आहे आणि सामान्य माणसाचीही गरज आहे. परंतु असं घडू नये असं बऱ्याच जणांना वाटतंय. त्यामुळे आता नागरिकांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. या दोन्ही एफ आय आरमध्ये आणखी महाराष्ट्रभरी झालं असणार याच्या माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही, परंतु या दोन्ही एफ आय आरच्या बाबतीत जे काही बारा तेरा हजार लोक होते ज्यांनी बोगस आधार कार्ड काढलं, बोगस मतदान कार्ड काढलं, बोगस काढण्याचा प्रयत्न केला, बोगस फोन नंबर ज्यांच्याकडे आहेत त्यांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी शासनाकडे शासनावर दबाव आणला पाहिजे, तरच लोकशाही जिवंत राहील. अन्यथा आपण आता लोकशाहीला रामराम करावा अशी परिस्थिती आलेली आहे. परंतु केवळ रामराम करून चालणार नाही, कारण तसं केलं तर आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. म्हणून तरी आपण क कदाचित असं म्हटलंही जातं की किंबहुना पाठ थोपटून घेतली जाते की आमच्या दोन अधिकाऱ्यांमुळं ब एवढ्या मोठ्या गोष्टी उघडकीस आल्या, बारा तेरा हजार लोकांची मतदार नोंदणी थांबवण्यात आली. ज्या अधिकाऱ्यांनी थांबवलं त्यांचं खरंच कौतुक आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये हे प्रकार घडले नसतीलच किंवा नाहीतच असं म्हणणं फारच बालिशपणाचं ठरेल. कारण गुन्हेगार एका ठिकाणी कुठे गुन्हा करून थांबणार नाही, तर अनेक ठिकाणी तो तसले प्रयत्न करत राहता क क करत राहणार. त्याच्यातले दोन गुन्हे उघडकीला आलेले आहेत. बाकीच्या सगळ्या गुन्ह्यांची माहिती लोकांपर्यंत आली पाहिजे. हे लोक कोण आहे ते जनतेला समजलं पाहिजे. त्यासाठी जनतेनं आता शासनावर दबाव आणला पाहिजे, कारण ही लढाई कुणा एकाची नाही, तर लोकशाही व्यवस्थित राहावी, लोकशाही सुदृढ व्हावी, लोकशाहीवर कुठलाही घाला घातला जाऊ नये, ही सगळी जबाबदारी ही आपणा सर्वांची आहे. त्यामुळे सर्वांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावेत ही विनंती.